बाबा डुबली डुबली बाबा डुबली. हे पाहिजे पुरा. काहीशी आमची फॅमिली, आम्ही आलो होतो फार्म हाऊसला.
दिव्याचा माकड कालपासून.
बुरो बुरो डुबो ना पलवा.
नली नली बघ, नवऱ्याने नली ठेवले.
अरे गे गे.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही मागचा पार्ट बघितलाच असाल, हा दुसरा पार्ट आहे आणि आता वाजलेत सकाळचे दहा आणि मी जस्ट उठलो आहे. सो आता बघूया बाहेर काय चाललंय ते. चला, उठलेत सगळे मंडळी. अशी काहीशी मॉर्निंग झालेली आहे. हा आता ब्लॉगचा लगे ठेवले. हो, कवा तरी आलते उठवायला. हो काय, नमस्ते. ओके. हा हा हा
हे बघ, बुर्जी काढून ठेवली, लवकर ये नाश्ता करायला बस.
अरे थांब ना, ब्रश नाही केला, काहीच नाही केला मी. आला सकाळ पण झाली नुसती सुरुवात. कश अरे एक कशेल तर काही सकाळ संध्याकाळ. अरे योगेश, सकाळ संध्याकाळ नुसते ऐकित नाही दोन. काय कोलबी, तुम्ही आलं कधी सकाळी? एकोणीस मंडळी, एक दोन तीन प्लेटी आल्या. तुम्ही मला आणली का? हे काय यो माझा मेन्यू. तुम्ही बी राहिलेला आणला ना? तर मंडळी, असं असं लेट उठल्यावर आता सगळं राहिलेला भेटतं आपल्याला. नाही नाही भाऊजी, आहे ब्रेड आहे तरी फोडला फोडला. आता एक दोन तीन मंडळी राहिलेला.
आदेश मामा बसल्या मध्ये संपल सर्व.
अरे काय संपल म्हणून सांगता फार्म हाऊसला लेट उठू नका, लवकर उठा. आता मला ते राहिलं, अरे मला राहिलेलं तरी भेटलं. दिव्या आता आजच झोपली, त्याला काय भेटलं? त्याला एक कोसच खायला भेटेल वाटतं.
अरे बघ, म्हणजे हे ब्रेड बी राहिले ते तुला आणल्यामध्ये नाही.
सगळं द्या राहिलेला मला.
एक कांदा बी राहिले ते बी घे.
ते छोटी
काय काय काय
बंटीनी भाकर चांगली गरम करून आता आणली नाही ब्लॉक साठी तिने आतमध्ये तवा आणला दाखवला.
नाही, धन्यवाद धन्यवाद. श्वेतानेच माझ्यासाठी चांगला केलं बोलतो.
ए यो काय ऐकता आता काय?
मी सगळ्यांना भाकर गरम करून दिली.
वा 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 वा. आता
श्वेता धन्यवाद, मंडल आभार आहे. ब्रेड धन्यवाद मला ब्रेड गरम करून दिल्याबद्दल.
ब्रेड गरम करून दिलं.
मला हे ब्लॉग मध्ये घे, चहा पण आण.
अरे नाही बोलली ती ब्लॉक केला हा आणतो बोलतो. खाजा खाजा
दे ना
हे बघ कॉक्रोच मोठा ब्लॉक मध्ये घे.
पोबेडा पोबेडा
नाही कॉक्रोच
हे दे, जे बुर्जीन टाक माझ्या तो चल.
नाही
हा
पहिले
तो मंडळी आता वाजले दुपारचे, दुपार किंवा सकाळ साडे अकरा वाजलेले आहेत. आणि
काय तुकांची डोकरी जवान आहे ना तू, असं ड्रेस घालून डोकरी कांची आयचा ड्रेस घालले कुठला येतो ड्रेस घालून.
अजून कारभारची भाषा जाय ना येत आहो.
आणि आम्ही तर स्विमिंग मध्ये जाणारच आहे. हे कुठे झाले बोला ना इकडे वहिनी द्या ना वहिनीला आमच्या कशाला त्रास द्यायला घेतले तुम्ही. वहिनी मी कापताय की तुम्ही नका त्रास घेऊ. घरी पण काम करता इकडे पण काम करता, असं बरं नाही. आणि इकडे भाऊजी काय म्हणलं घेतले? नारली भात पहिला. अरे पहिला स्टार्टर म्हणत होता, पहिला नारली भात, मच्छी चिकन बिकन ते गरम गरम द्यायचं असं काय. हा लग्नात पण तुम्हाला मिळेल. आणि असं कार्यक्रमात तुम्ही इकडे तर मच्छी वगैरे फ्राय करायचे. कुठं दूध दूध टाकायचं आहे का याच्यात मच्छी? नारली भात टाकायचं आहे का? Okay okay. So असं सगळं इकडे चालू आहे. आणि आता तुम्हाला स्विमिंगच्या इकडे नेतो मी. आणि अशी काहीशी मंडळी आपली स्विमिंगमध्ये. हा हा त्या मालकला प्रत्येक ब्लॉगमध्ये घेता. यो ओनर आहे याचा फार्म हाऊसचा. तुम्हाला फार्म हाऊस बुक करायचं असेल तर कुणाल टेंबे इंस्टाग्रामवर सर्च करा किंवा जय मल्हार फार्म इंस्टाग्रामवर सर्च करा. ते सर्व नाही भेटले तर मला डीएम करा, मी तुम्हाला यांचा नंबर डीएम करेल. भाऊ काय ऐका नाही बुकिंगचे प्रमोशनचे पैसे अकाउंटला पाठवून दे. हा तुमचा घे म्हणजे तुम्हाला का ना. सो मंडळी असं सगळं चालू आहे. महाराष्ट्र उडी उलटी मार. घे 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 घे. अरे वाचली वाचली. सो असे सगळे मंडळ यांचा आमचा चालू आहे. मग मी तू उतरत नाही का?
यो दिव्याचा माकड कालपासून.
बुरो बुरो डुबो डुबो. अरे डुबो ना, असा कसा डुबवत तू डुबशी.
काय रे भाऊ, भाऊ आपलं टेन्शन मध्ये आहे. दिवेश भाऊ आंघोळ नाही करत काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला असं काय वाटतं का दिवेश भाऊ का टेन्शन मध्ये आहे? आंघोळ हो रे, हे येऊन आंघोळ नाही करत बोलता, ब्रश नाही आणला म्हणून टेन्शन मध्ये हो तो का असा? टाक, अरे टाक, अरे माझ्या अंगामध्ये चांगलं मी नाही आलो. थांब थांब रे. अ, अ, अ. या काय भाऊजी कसं तुमच्या शरीराचा हाल करून घेता? हा. ए पाणी नाही उडवायचं, पाणी नाही उडवायचा. शरीराचा हाल करून घेतला भाऊजी, एवढा गोन अंगावर घेतला कसा व्हायचा?
सायकलिंग, हा सायकलिंग.
ए आर्यन, अर्णव भाऊ कुठं चष्मा बिस्मा घालून तू थांब रे. यो यो अरे हिला दे सोडून, हिला तिकडे नेऊ ना आपण.
ये ये चल.
काय रे भाऊ
Enjoy life, enjoy life, enjoy life.
काय
यांना घ्या, द्यायला दोघांना घे, जोडीला, या जोडीला घे, टाक
जोडी येवन जोडी टाक. ने ना खाले ना, ने ना खाले ना.
ते पाण्यात बघ किती राहतात ते. हे दाखवते ना पाण्यात किती राहतं. वन टू थ्री जाया. आ घे, तांब तांब तांब.
अये अरे मोबाईल आहे, थांबा ना, कुठे नका टाकू.
या.
काय
अरे कधी तू तारांशी चाल रे पाण्यात, पाण्यात कोण जास्त राहतो? हो, तो कोणीच काही केलंच नव्हता.
चोटीला डुबवा, चोटीला डुबवा. पाण्यात कोण राहत?
छोटी निघली, छोटी निघली.
सगळ्या पहिल्या चोटीत निघले.
चल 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 चल, सोड. पो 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 पो, कमान कमान.
या अर्धे श्वास घेताना या अर्धे श्वास घेताना या. थांब रे. काय भाऊ काय आंघोळ करायला आले काय?
ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः,
घे घे. अरे
ओम केशवाय नमः.
चला माझा झाला तिकीट बी खपला आता तुमच्या दोघांचा.
हे चला शरद लावू, चला परत, चला परत शरद लावू.
बापाच्या जवळ जा ना.
लेडीज हाय तुला पार्टनर, मग पोराला घे.
हा काय का बघ.
थांबा, सोडू नका सगळ्यांना.
भाऊजी सोरा तुम्ही, सोरा सोरा ना भाऊजी, सोरा सोरा ना भाऊजी तुम्ही. बाबा आता झाले, सोडा ना तुम्ही. बाबा डुबली डुबली, बाबा डुबली.
खायला पुरा सोड बाई माझा.
हे पाहिजे पुरत भाऊजी, सोडा ना. हे आता गेली खाली. फुटबॉल फुटबॉल बोलत, फुटबॉल हो फुटबॉल.
घे गेला, घे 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 घे. डुबो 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 आ, डुबो. अरे माझा कपडा मारशील, माझा कपडा मारला. डुबो डुबो बाबू डुबो हिला डुबो. अरे डुबो हिला. तुम्हीच जाय ना खाले, तुम्हीच जा खाले. हा जा जा खाले, जा खाले, जा खाले, जा जाय ना पूर्ण खाली.
नको पाय ना तुला, पाय नाही पुरत.
तर मंडळी आताच पाण्यामधून आलो आणि यांचं काय काय रे चालू आहे? झालं इथंच खायला घेतले.
गोल गोल आहे, गोल मासा.
नुसता तमाशा यो.
सो इकडे मंडळी खायचं चालू झाले. हवी
आता तुला ठेवू.
ठेवू म्हणजे हे मी काहीच खाला नाही. दिवेश भाई आमच्या टेन्शन मध्ये आल्यापासून काय आलं बघा त्याला. हे याला काय आलं दिवेश, त्याला काही गंमत आहे, एकटाच बसतं तिकडं
त्यालाच फोन ला त्याला रेंज आहे.
म्हणून तो असं एकटा बसता असा. सो इकडे यांचं काय झालं यावी वाटतं खाऊन घेतला वाटतं. हा अब्बे काय काय खाऊन झाला मंडळी यांचा. तुम्ही यांचं नका टेन्शन घेऊ. आम्हाला लेट येतं डिश पहिले. हे बघा या किचन मधून पहिले डिश इथं येतं. ही काय इथं हरका दिसतात ना मला. आणि आता काय घेतले भाऊजा? आता मटन बनवायला घेतलंय मंडळी. पण टोप तुम्हाला ब्लॉग मध्ये छोटा दिसत, इकडे लई मोठा दिसतो मला. आणि एक किचन मध्ये एवढी गर्दी. हे काय रे, या काय तव्यावर काय अंडा कोणला पाहिजे?
अंडा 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 बनवायची कोणाला आवडला.
इकडे चिकन धुवायला घेतलेला आहे. असं सगळं चालू आहे मंडळी. आता चिकन खायला आम्ही बसलेलो आहोत पाण्यातून परत निघून. असा काहीसा आम्ही मंडळी बसलेलो आहोत.
चला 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 चला, भिवंडी सेटी पेटी फुटले, चला. बाल्या माला बाल्या माला घ्या घ्या घ्या.
आवरा आणले म्हणून भिवंडीची पेटी जास्त मतदान झाले काय.
बाल्या माला
सो असे तिकडे अर्धे लोक बसलेले आहेत, अर्धे लोक तिकडे बसलेले आहेत, आम्ही सगळे इकडे बसलेलो आहोत. चलो सो मंडळी आता आमचा गेम चालू आहे की बॉल हा पाण्यात ना पडून द्यायचा आणि ती टीम अशी काहीशी ती टीम आहे तिकडं आणि इकडं आमची टीम आहे. सो आता कॅमेरा मी दीदीकडे देतो, तुम्ही आता बघा.
इकडे बाल्या मग इकडं.
हे बघा काय तुम्ही तर चांगलं पॉईंट घालवलं, आता मी घालवतो बघ मंडळी. आता एक किलो तरी घालेल बघा.
तुमचं चार, आमचं आठ.
घे लवकर, घे, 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 घे.
ए, ए, झालं, झालं, जिंकलो. ए, हात लागले, लागले हात. व्हिडिओ आहे, व्हिडिओ व्हिडिओ आहे.
नाही पकडलं
ये मी काय म्हणतो आता झालं ना, लास्ट पॉइंट आहे ना?
लास्ट पॉइंट राहिले. अरे काय संबंध?
दोन मिनिटं, लास्ट पॉइंट आमचं नऊ झालं.
बोला मंडळी.
हा मग आम
अरे पाच झाले तुमचं, पाच पाच झाले तुमचं, पाच झाले.
सात घे तुम्हाला, चल टाक, चल मग मार, चल ना. सेफ झोन बघ, सेफ झोन, सेफ झोन. Point आहे, पॉइंट आहे, जिंकलो, ए, जिंकलो. आता बंद कर, थांबा. आता मी काय म्हणता मंडळी, आता स्विमिंग नंतर जेवायचा टाइम झाला. मटण आणि मस्त नारली भात आहे गरम गरम. आणि सध्या आमच्या तीन प्लेटी आल्या, त्या दोघांच्या प्लेटी काय आल्या नाही, आल्या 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 आल्या.
जपाक जपाक दो मछली पाणी में जपाक.
नली मला ठेवा मी.
यांचा पण आलंय. तिकडे अर्धी मंडळी, अर्धी मंडळी तिकडे बसले जेवायला, अर्धी मंडळी इकडे बसले, अर्धी मंडळी अजून रूममध्ये. आणि क्लायमेट बघा, काय सुंदर क्लायमेट झालाय पावसाचा. आणि अशा क्लायमेटमध्ये, अशा ग्रीनरीमध्ये जेवायची मजाच वेगळी आहे मंडळी. स्वतः थम्सअप घेतो आणि नारली भाताने.
नुसती नली नली मटणाची नली.
हा द?
इथे नली तू की नली घे मग.
चरबी नाही खाणार तो.
एक नंबर झाले.
मग मागचं माणसं तारीफ कर ना, मागच्या माणसाने म्हणले त्याची.
दादा कोण आहे सगळं?
दादा भारी आले दादा. काय दादा ओरकवाला आले बोलत.
बोटीवाले आले नाही.
आणि एक मंडळी, आमचा माणूस कुठं बसले बघा, तुम्हाला दिसत असेल तर. आधी ते थोडा पिछे हो दादा. कंचनदा, ए कंचनदा, वहिनी साईड लावा ना. एक माणूस तिकडं बघा कुठं बसले, कोण कुठं बस.
एकदम डाऊन टू अर्थ माणूस, एकदम डाऊन टू अर्थ माणूस आहे, एकदम डाऊन टू अर्थ माणूस आहे.
हा एकदमच डाऊन टू अर्थ झाले पण तो. अर्धी इकडे बसले मंडळी आपली, अर्धी इकडे बसलेले आहेत. तसं काही तुम्हाला मी दाखवलं. अर्धी इथं पण बसले आणि ते बघा. आणि दिदी या चुकी जायला की तुला आवरा वारून आणले ना की भात का मी भातच दिसत नाही.
कांदा ए हे बघ, पत्ता बित्ता आहे त्याच्यात.
कांदा पलवा.
नली
नली नली बघ, नवऱ्याने नली ठेवले.
अरे नवऱ्याने नली खाली तुझी ब्लॉग मध्ये पण आहे.
नाही बघ, हाय भाऊ.
नली ठेवले.
हो ना. छोटी त्या त्या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे.
मंथन काय पाहिजे? एकच सांगा, काय पाहिजे? काय पाहिजे बाय नमान? अरे फार्म हाऊसचा नांदा. सो
मंडळी, आता सगळ्यांचा चेंज वगैरे करून झालेला आहे. आता काहीतरी केक कापायचा, यांचा सेरेमनी चालू आहे. पण कसला केक आहे काय?
असा गोल गोल लावा आपापल्या पोझिशनला.
स्वीट फॅमिली असं केकावर नाव आहे.
अरे म्हणून सगळे गोल आहे असं सांगता.
काय भाऊ, तुला केक खायचा आहे ना पहिले, बाकी जाऊन दे खड्ड्यान.
लाईक लाईक चॉकलेट केक.
Enjoy life.
हे बघ, कापल्या गुचका घाला रे.
हा मग तोच तुम्हाला सांगला असं गोल वा- इकडे या,
कापल्या गुचका गुचका केक कापल्या गुचका.
कापल्या कुचका आम्ही इथेच थांबता.
इकडे या, इकडे ना, इकडे या, असं सगळे गोल.
ए भाई, केक कापल्या गुचका.
या. दोन, थांब थांब थांब.
थांबला, थांब थांब थांब. अरे थांब ना, थांब ना, अरे कापून दे ना. अरे कापून दे, थांबा, कापून दे.
थांब थांब थांब.
थांबा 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 थांबा. बोलायचं काय पण बोलायचं काय? हॅपी फार्म हाऊस बोलतो.
बायांना काय मान पाहिजे?
बाय ना.
ए दोरा, बायांना काय मान पाहिजे? बायांना
थांब ना जरा, थांब ना जरा, थांब ना.
आता ना ताईला बी घेतलं असतं ना इथं.
अरे पण बोलायचं काय? कोण बघतोय?
ताईला घेतलं असतं ना.
हॅपी.
ये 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 ये.
ए पला पला सुसाट पला. अरे पला सुसाट. दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे इकडे. सोड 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 सोड. पला. आईला याने थांब, देतो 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 देतो. या इथे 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 इथे. हे घे रे काप. कुठे चाला भाऊ तू?
दे इथं कापते दे.
थांब ये, थांब ए थांब, दे इकडं याला का- ए थांब ये बाजूवा बाजूवा घे, घे.
घे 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 त्याला घेऊ दे, घेऊ दे ते.
घे. थांबा ना.
फोटोशूट करायचा आहे. तू कुठं, तुझी पोझिशन कुठे आहे फोटोशूट मध्ये? नाही प
बाजूला लाल तेव्हा तरी बारीक दिसल मी.
जायला तिथे पटकन.
तू यो याचा काय आहे फुटबॉल? तो मंडळी फोटोशूटसाठी आमची फॅमिली तत्पर झालेली आहे. अशी काहीशी आमची फॅमिली. आम्ही आलो होतो फार्म हाऊसला.
आ, बेकार बेकार
आता
फोटो झालाय ना.
सो मंडळी, अशा रीतीने आमची आजच्या दिवसाची सांगता होत आहे. सर्वजण आपापल्या जेवतो आपापल्या गाडीत बसत आहे. भाऊ कुठे चालला भाऊ?
भाऊ झाले कापली आमची सुट्टी, चला चाललो आम्ही गावाला.
सुट्टी कापली? सुट्टी कापली? हा संपली सुट्टी. काय रे वहिनी, सुट्टी संपली तुमची? सो आता मंडळी आम्ही चाललेलो आहोत. भाऊ चालले का? कुठ भिवंडीकरचा फार्म हाऊस. हाय बाबा, हाय हाय हाय. हे आत्ता लावलीस सा दरवाजा. सो फायनली फार्म हाऊसला बाय बाय करत आहोत आम्ही. चलो
ए, बेकार.
बाय बाय जय मल्हार, बाय बाय.
चला चला मंडळी, बाय बाय. चला.
चला बाय.